Vaishnavi रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज बनवणार आहोत आपण शंकरपाळी. तर चला तर मग आता आपण खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. सोपी पद्धत आहे. मी इथं घेतलेलं आहे एक पातेलं आणि त्याच्यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पिठी साखर एक ग्लास घेतलेला आहे. आपण 1 किलोचे शंकरपाळी बनवणार आहोत आज. आणि इथे घेतलेलं आहे मी एक वाटीभर तूप घेतलेलं आहे. तुम्ही डालडा पण टाकू शकतात, पण मी तर तुपेचा वापर केलेला आहे. तुपाने खूपच छान शंकरपाळी होतात. आता आपल्याला हे काय करायचं आहे, हे गरम करून घेतलेलं आहे मी इथे. आणि 1 किलो मी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच मी मीठ टाकलेलं आहे. मिठाने शंकरपाळीला खूपच छान चव येते. आता हे मी सगळं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे आपण तूप आणि साखर आपण विरघळून घेतलेलं आहे, आता आपण हे थोडं थोडं करून सगळं टाकून घेऊया ह्या प्रकारे. आणि चम्मचच्या सहाय्याने आपण मिक्स करून घेऊया, कारण हे गरम असतं ना त्याच्यामुळे. आता हे मी मिक्स करून घेत आहे चम्मचच्या सहाय्याने. बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कणिक एकदम घट्टसर असंच आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे. आणि कढईमध्ये तेल आपण जेव्हा कणिक मळतो तेव्हाच ठेवून टाकायचं तेल आणि आपण पोळी लाटून घेऊया. आता ह्या प्रकारे हे मी पोळी लाटून घेत आहे. जेव्हा आपली पोळी फुटते ना, काही घाबरायचं काम नाही. आणि चम्मचच्या सहाय्याने बाजूबाजूने कट करून घ्यायचं आणि जाडसरच पोळी लाटून घ्यायची, पातळ नाही लाटून घ्यायची. जाडसर जर आपण लाटून घेतलं ना तर आपल्या शंकरपाळीला ना लेअर खूप छान येते, त्याच्यामुळे जाडसरच लाटून घ्यायची. मी कट करून घेत आहे आता शंकरपाळी. तुम्हाला ज्या आकाराचे शंकरपाळे पाहिजे तुम्ही त्या आकाराने कट करून घेऊ शकतात. हे मी कट करून घेतलं, बघू शकतात तुम्ही ह्या प्रकारे सगळं शंकरपाळे मी कट करून घेतलं. आता तेलामध्ये सोडूया. हे मी तेलामध्ये सोडले, बघू शकतात तुम्ही. आणि जेव्हा आपण शंकरपाळी कढईमध्ये टाकतो ना, शंकरपाळी टाकत असताना गॅस फुल मीडियमवरच ठेवायचं आणि जेव्हा शंकरपाळी टाकतो तेव्हा लो मीडियम करायचं. ओके, आता मी शंकरपाळी तळून घेत आहे इथे, कारण गॅसचं जर फुल जर असेल आपला गॅस तर आपले शंकरपाळी फुटण्याची दाट शक्यता असते. बघू शकतात तुम्ही किती छान दिसत आहेत आपले शंकरपाळी. त्याच्यामुळे गॅस फुलवर ठेवायचं नाही, कमी गॅसवरच शंकरपाळी तळून घ्यायचे. हे आपले शंकरपाळी तयार आहेत, किती छान दिसत आहेत, नाही तेलकट नाही ना काही. बघू शकतात तुम्ही. मी तुम्हाला एक शंकरपाळी फोडून दाखवते. बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत अशी शंकरपाळी झालेली आहे आपली आता.
जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.